नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली काही प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एखाद्या घटनेला 60 वर्षे पूर्ण झाल्यास कोणता महोत्सव साजरा केला जातो? हिरक महोत्सव. The High Caste Hindu Woman हा ग्रंथ कोणी लिहिला? पंडिता रमाबाई. महाराष्ट्रात वज्रेश्वरी आणि गणेशपुरी हे गरम पाण्याचे झरे कोणत्या जिल्ह्यात आहेत? ठाणे. मानवी शरीरातील सर्वात लहान हाड कुठे असते? कान. दोन अंकी लहानात लहान संयुक्त विषम संख्या कोणती? 15. पुढील प्रश्न, अमृतवेल या पुस्तकाचे लेखक कोण? वि. स. खांडेकर. बंदी जीवन या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? सचिंद्रनाथ सन्याल. अजिंठा वेरूळ लेणी कोणत्या खडकात कोरलेली आहे? बेसाल्ट. रक्त गोठण्यासाठी कोणते जीवनसत्व सहाय्यभूत ठरते? जीवनसत्व के. गटात न बसणारे पद ओळखा. जीवा, व्यास, कर्ण, त्रिज्या आणि परिघ. उत्तर आहे कर्ण. पुढील प्रश्न, देवापुढे सतत तेवत असणारा दिवा याबद्दल एक शब्द सांगा. नंदादीप. स्टोरी ऑफ बार्डोली हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? महादेव देसाई. महाराष्ट्रात सर्वात जास्त महानगरपालिका असलेला जिल्हा कोणता? ठाणे. मानवी मनाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? सायकॉलॉजी. लसावी काढा. 18, 30 व 45. उत्तर आहे 90. पुढील प्रश्न, स्वतंत्र भारतातील पहिले ऑलिम्पिक पदक विजेते कोण? खाशाबा जाधव. महात्मा गांधीजींनी वर्धा येथे कोणता आश्रम स्थापन केला? सेवाग्राम. सप्तशृंगी शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक. गर्भाशयात बाळाचा प्रथम कोणता अवयव तयार होतो? हृदय. खालील संख्यांचा मसावी काढा. 12, 24 व 48. उत्तर आहे 12. पुढील प्रश्न, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आसक्ती. झाशी या संस्थानाचा दत्तक वारसा कोणी नामंजूर केला? लॉर्ड डलहौसी. महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. हृदयाचे ठोके मोजण्याचे साधन कोणते? स्टेथोस्कोप. खालील संख्यांची सरासरी काढा. 3.5, 6.5, 5.5, 8.5. उत्तर आहे 6. धन्यवाद.